स्वर्गीय दयानंद चोपणे यांना पत्रकार संघाकडून अभिवादन. सर्व क्षेत्रातील लोकांच्या मधला दुवा म्हणून चोपणे अण्णांची ओळख. 15 सप्टेंबर निलंगा तालुक्यातील जनतेसाठी धक्कादायक दिवस बनला. निलंगा शहराचे भूमिपुत्र, ज्यांनी आपल्या आयुष्यात राजकारणात असताना समाजकारणात जास्तीत जास्त भर देत शेतकरी, शेतमजूर, कष्टकरीपासून ते विविध पक्षांतील बलाढ्य नेत्यांपर्यंत ज्यांच्या वाणीमुळे मनावर अधिराज्य गाजवता आलं, असे दयानंद अण्णा चोपणे यांना दिनांक 14 सप्टेंबर रोजी हृदयविकाराचा तीव्र झटका आला. तातडीने त्यांना लातूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. तिथून पुणे येथील रुबी हॉस्पिटल या ठिकाणी पुढील उपचारासाठी घेऊन जात असताना उजनी येथे पुन्हा त्यांच्या छातीत व पाठीत दुखायला सुरुवात झाली. त्यानंतर त्यांना परत लातूरला त्याच खासगी हॉस्पिटलमध्ये तातडीने अँब्युलन्सच्या माध्यमातून आणण्यात आले. मात्र नियतीला ते मान्यच नव्हतं. नियतीने घात केला आणि शेवटचा श्वास दयानंद अण्णा चोपणे यांनी घेतला. अखेरचा श्वास घेत दयानंद चोपणे अण्णा हे स्वर्गवासी झाले. त्यांच्या अकाली निधनाची वार्ता निलंगा शहरात व तालुक्यात पसरताच सर्व क्षेत्रातील मान्यवरांना धक्काच बसला आहे. अनेक जण वार्ता ऐकताच स्तब्ध झाले. काही जणांना ही वार्ता चुकीची आहे असे समज झाले. एक आझाद शत्रू, अनेकांसाठी दुवा तर अनेकांसाठी मार्गदर्शक ते होते. आज दिनांक 18 सप्टेंबर रोजी निलंगा शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार संघाच्या वतीने स्वर्गीय दयानंद व्यंकटराव चोपणे यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी सर्व पत्रकार एकत्र जमले होते. अनेकांनी आपल्या आपल्या जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा देत दुःख व्यक्त करत हळहळ व्यक्त केली. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष राम काळगे, सचिव झटिंग मेहत्रे, पत्रकार गोविंद इंगळे, प्राध्यापक अभिमन्यू पाखर सांगवे, ज्येष्ठ संपादक मोहन क्षीरसागर, माधव पिटले, गोविंद सुरवशे, शिवाजी पारेकर, मिलिंद कांबळे, अस्लम झारेकर, साजिद पटेल, मुजीब सौदागर, अखिल देशमुख यांच्यासह अनेक पत्रकार यावेळी उपस्थित होते. प्रथमतः स्वर्गीय दयानंद चोपणे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून, फुले अर्पण करून अभिवादन करण्यात आले. निलंगा तालुक्यातील सामाजिक कार्याची माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत देत सर्व धर्मीयांच्या माध्यमातून महापुरुषांच्या जयंतीनिमित्त ऐतिहासिक सामाजिक उपक्रमे राबवून निलंगा शहरात हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवून आणण्याचा कार्य हे दयानंद अण्णा चोपणे यांच्या माध्यमातून सातत्याने होत असल्याने त्यांना शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करणारा, सामाजिक कार्यात संघर्ष करून सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देणारा लढवय्या अशी सर्वपक्षीय सर्व सामाजिक संघटनेकडून उपाधी देण्यात आली होती. सर्व समाजाला सोबत घेऊन सर्व क्षेत्रातील लोकांच्या मनातला आपला अण्णा बघता बघता स्वर्गवासी झाले. आजही वाटत नाही अण्णा स्वर्गवासी झाले, आजही ते कुठेतरी आहेत असे सर्वांनी भावनिक शब्दात वर्णन केल्याने काही वेळ सर्व विश्रामगृह स्तब्ध झाले होते. या अभिवादन कार्यक्रमाचे प्रास्ताविक अस्लम झारेकर यांनी केले. 2 मिनिट जागेवर उभा राहून स्तब्ध राहून स्वर्गीय दयानंद अण्णा चोपणे यांना आदरांजली वाहण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.